आज ये जो विजय देख रहे हैं, ये इसकी then doctor Baba Saheb Ambedkar है. संविधान के माध्यम से हमने इलेक्शन को लड़ा और अहंकार को हमने डुबा दिया. अहंकार को जनता ने, जामनेर की जनता ने डुबाया, जो 27-0 का नारा दे रहे थे, पूरे महाराष्ट्र में ढिंडोरा पीट रहे थे. लोगों ने, नौजवानों ने, शहर के अवाम ने बता दिया. हमने शहर के लोगों का वोट देने का अधिकार बाकी रखा. हमारी संगठन ने, हमारे नौजवानों ने दिल खोल कर काम किया. और आज ये चार सीटें, हमने पांच सीट खड़ा किए थे. स्ट्राइक रेट देखिए आप, 90% वोट हमको मिले, 90% वोट. ये नौजवानों की ताकत है.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मैं इस माध्यम से आपको बताना चाहता हूँ कि जामनेर शहर में इसके बाद कोई गुंडागर्दी, कोई दहशत नहीं चलेगी. यहाँ पर संविधान का राज चलेगा, यहाँ पर दहशत नहीं चलेगी.
सर, डिपॉझिट डिपॉझिट जमा होण्याचा काही सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होणार होता, काय सांगाल?
ये लोगों ने बता दिया है.
सोशल मीडियावर ते काही सांगणार होते, पण आता आपण प्रत्यक्ष पुरावा पाहिलेला आहे आणि जर पाहिलं तर संविधानाने दिलेला अधिकार सुद्धा हिरवण्याच्या मागे लागले होते, परंतु आमचे सर्वसामान्य कार्यकर्ते ठामपणे उभे राहिले आणि त्यांनी आपल्याला मिळालेला मतदानाचा अधिकार हा जनतेला, सर्वसामान्य जनतेला मिळवून दिला. आणि त्यांच्या ज्या वल्गना होत्या, साम दाम दंड भेद वापरून त्या आम्ही 27-0 करू, त्याला या चार आमच्या उमेदवारांनी छेद दिलेला आहे आणि लोकशाही जामनेर शहरातली जिवंत ठेवण्यासाठी हातभार लावलेला आहे. आणि याचं श्रेय या उमेदवारांसह सर्वसामान्य कार्यकर्त्यांचंच आहे, सर्वसामान्य जनतेचंच आहे.
काय सांगाल आपण?
आज या ठिकाणी जामनेर शहरामध्ये जो 27-0चा नारा या ठिकाणी दिला जात होता, परंतु खऱ्या अर्थाने आमच्या जावेद भाऊच्या नेतृत्वात या ठिकाणी चार उमेदवार निवडून येऊन त्यांनी चपराक दिलेली आहे. बाकी आमचे जे उमेदवारांचा पराभव झालेला आहे, तो थोडा बहुत फरकाने पराभव झालेला आहे. तो पराभव का झाला, तर इकडे बाकीच्या ठिकाणी त्यांनी बोगस मतदान केलेलं आहे. जे बोगस मतदान ते बोलत करू शकले नाही, म्हणून त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे भारतीय जनता पार्टीचा. आणि या इकडे हिंदू भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बोगस मतदान केलेलं आहे, म्हणून त्यांचा या ठिकाणी विजय दिसतोय. परंतु आमचे कार्यकर्ते शेवटपर्यंत लढले, त्यांना कुठल्याही आमिषाला बळी न पडता ते शेवटपर्यंत टिकले आणि लढले, हेच आमचा या ठिकाणी विजय आहे.